जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील देवदर्शन हा आठव्या दशकातील पहिला समास पाहतोय. काल आपण हा विषय पाहिला की जो भगवंत आहे, जो देव आहे, तो या सगळ्या सृष्टीपासून निराळा आहे हे तत्वज्ञान समर्थ मांडतायत. त्यानं सगळ्यांना निर्माण केलेलं आहे, त्यामुळे त्यानं ज्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत त्या गोष्टींमध्ये तो सापडत नाही हे तत्वज्ञान समर्थ सांगत आहेत. मध्ये एक प्रश्न उपस्थित झाला, आपण त्याचं उत्तर पुढच्या समासात देतो असं म्हणून समर्थ पुढे तत्वज्ञान सांगू लागतात. भगवंत आपण या सृष्टीमध्ये शोधायला जातो, इथे आपली चूक होते. ही सृष्टी त्यानं निर्माण केलेली आहे, तो या सृष्टीमध्ये नाही, म्हणजे सापडायचा नाही, मीपणाने शोधू गेल्यास मिळायचा नाही, हे तत्वज्ञान समर्थ सांगतायत. तसा तो सृष्टीमध्ये व्यापून आहे, पण तो तिथे सापडत नाही. आता आपल्या शरीराची हालचालही खरं म्हणजे भगवंतामुळे होते, पण शरीरामध्ये तो सापडत नाही. श्री महाराजांचं एक वाक्य बऱ्याचदा निरूपणात येतं पहा, की माझं डोकं, माझा हात, माझा पाय असं आपण म्हणतो, म्हणजे डोकं किंवा पाय म्हणजे मी नाही असा अर्थ स्पष्ट आहे. माझा जीव, माझा प्राण असंही आपण म्हणतो, म्हणजे जीव किंवा प्राण म्हणजे मी हेही नाही हे स्पष्ट आहे. आपण या सगळ्याहून कुणीतरी वेगळे आहोत. तेच भगवंताचं स्वरूप समर्थांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पटवून दिलेलं आहे. आता 26व्या ओवीपासून समर्थ एक एक उदाहरण देऊन आपल्याला सांगतायत की जी वस्तू जो तयार करतो त्या वस्तूमध्ये तो तयार करणारा असत नाही. पहिल्यांदा सृष्टीविषयी समर्थ सांगतात. ते काय म्हणतात पहा. पैसा अवकाश आकाश काहीच नाही जे भकास, तये निर्मळी वायोस जन्म झाला. वायोपासून झाला वन्ही, वन्हीपासून झाले पाणी, ऐसी जयाची करणी अघटित घडली. उदकापासून सृष्टी झाली, स्तंभेविण उभारली, ऐसी विचित्र कळा केली या नाव देव. सृष्टी निर्मितीचं खूप मोठं रहस्य वगैरे समर्थ सांगतायत असं मुळीच नाही, पण ते या गोष्टीची तथ्यता मांडतायत की जे काही आपल्या सृष्टीमध्ये घडत आहे त्यामध्ये एक सुसूत्रता आहे. पंचमहाभूते एकमेकांमध्ये सुसूत्रतेने गुंतलेली आहेत. हे कुणीतरी केल्याशिवाय असं घडणं शक्य नाही हे समर्थांना सांगायचं आहे.
आकाशाची पोकळी होती, त्यावेळी सगळं काही भकास होतं. त्या आकाशामध्ये वायूचा जन्म झाला. वायूपासून अग्नीची उत्पत्ती झाली आणि त्याच्यापासून पाणी निर्माण झालं. समर्थ म्हणतायत, अशी देवाची करणी अघटित आहे, ऐसी जयाची करणी अघटित घडली. गोष्ट घडून येते तर ती गोष्ट घडवणारा तिथे निश्चित कुणीतरी आहे हे समर्थांना सांगायचं आहे. तोच देव आहे. उदकापासून सृष्टी झाली, स्तंभे विण उभारली. हे जे पाणी आहे त्या पाण्यापासून पृथ्वी निर्माण झाली, सृष्टी झाली आणि खांबाशिवाय ती आकाशामध्ये तरंगत आहे. समर्थ म्हणतायत देवाची अशी विचित्र कळा आहे. पुढे ते म्हणतात, देवे निर्मिली हे क्षिती, तिचे पोटी पाषाण होती, तयासची देव म्हणती विवेकहीन. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टी पूर्वी होता, मग हे तयाची सत्ता निर्माण झाली. कुल्लाळ पात्रापूर्वी आहे, पात्रे काही कुल्लाळ नव्हे, तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वथा. समर्थ म्हणतायत विवेकहीन माणसं त्या दगडालाच देव म्हणतात. या सृष्टीचा जो निर्माता होता तो सृष्टीपूर्वीही होता आणि त्याच्या सत्तेनंही सृष्टी निर्माण झाली. म्हणजे तो या सृष्टीतही आहे आणि सृष्टीनंतरही असणार आहे. कुंभाराचं उदाहरण देऊन समर्थ म्हणतात की कुंभार मातीची भांडी घडवतो, पण भांडं घडण्याच्या आधी कुंभार असतोच. त्यामुळं ते मातीचं भांडं म्हणजे काही कुंभार नव्हे. त्याप्रमाणे भगवंतानं ही सृष्टी निर्माण केली, पण ही सृष्टी म्हणजे भगवंत नव्हे हे समर्थ पटवून देत आहेत. समर्थांना सांगायचं आहे, भगवंताचा शोध दृश्यामध्ये लागू शकत नाही. आता या सृष्टीचा, या चराचराचा अनुभव कुणाला येतो? आपल्या बुद्धीला येतो, आपल्या मनाला येतो. आपल्या मनाशिवाय, बुद्धीशिवाय आणि इंद्रियांशिवाय आपल्याला या चराचराचा अनुभव येणारच नाही. अवकाश आहे हे कळतं कुणाला, दिसतं कुणाला? पृथ्वीवरती आपण आहोत, गुरुत्वाकर्षणाचा अनुभव आपल्या शरीराला येतो. मनाला पहा, बुद्धीला पहा, गुरुत्वाकर्षण नाही. जड शरीराला गुरुत्वाकर्षण आहे. पृथ्वीवरती जो अनुभव आपण घेतो याचा अनुभव आपण इंद्रियांच्या मार्फत ग्रहण करतो. त्या अनुभवाचा विचार किंवा तर्क निर्णय आपल्या मनबुद्धीमध्ये होतात. मान अपमान, सुखदुःख हे सर्व आपण अंतःकरणामध्ये भोगतो. याचा अर्थ असा की स्थूल देह, जड देह, त्या देहाला असलेली इंद्रिय आणि देहाच्या आत कार्य करणारी सूक्ष्म इंद्रिय, ज्याला अंतःकरण म्हणतात, याद्वारे आपल्याला दृश्याचा अनुभव येतो.
आपल्यासाठी पृथ्वी हा ग्रह आहे आणि तो अंतरिक्षामध्ये आहे. पण एखादा गटारातील किडा असेल तर त्या किड्यासाठी पृथ्वीचं काय अस्तित्व आहे? त्याचं जीवन ज्या गटारामध्ये व्यतीत होतं आणि त्या गटारामध्ये जो मरतो त्यासाठी ते गटारच त्याचं जग आहे, त्याची पृथ्वी आहे, त्याचं ब्रह्मांड आहे. मनुष्याचंही असंच आहे. मनुष्याच्या सापेक्ष त्याचं विश्व आहे, त्याचं जग आहे, त्याचं ब्रह्मांड आहे. ही सापेक्षता आपली देहबुद्धी ठरवते हे कळणं गरजेचं आहे. जो या देहबुद्धीच्या पलीकडे गेला त्याची सापेक्षताच बदलली ना. ज्या डबक्यामध्ये बेडूक राहत आहे त्या बेडकासाठी ते डबकंच त्याचं विश्व आहे, त्याचं सर्वस्व आहे. पण डबक्याबाहेरही जग आहे, नदी आहे, तलाव आहेत, समुद्र आहे. त्याची जाण जो केवळ डबक्यामध्ये राहतो त्याला कदापि येणार नाही. आपली देहबुद्धी ही अशी डबक्यासारखी आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा साधक पाहतो तेव्हा त्याला व्यापकत्वाचा अनुभव येतो. या सृष्टीची रचना भगवंतानं केली आणि या सृष्टीमध्ये तो सापडत नाही हे तत्त्वज्ञान जे समर्थ सांगतायत तेव्हा त्यांना देहबुद्धीमधून भगवंत मिळत नाही हेच सुचवायचं आहे. कारण ही सृष्टी आणि हे सर्व दृश्य याचा अनुभव आपण देहबुद्धीनेच घेतो. पुढं पहा समर्थ काय म्हणतायत. अशाच पद्धतीची उदाहरणं देत समर्थांनी हा विषय मांडलेला आहे. मृत्तिकेचे सैन्य केले, करते वेगळे राहिले, कार्यकारण एक केले तरी होणार नाही. तथापि होईल पंचभौतिक, निर्गुण नव्हे काही एक, कार्यकारणाचा विवेक भूतापरता नाही. मातीचं सैन्य निर्माण केलं. आता ज्यांनी ते निर्माण केलं ते करते त्या सैन्यापेक्षा वेगळेच होतात, राहतात. इथं कार्य जे आहे ते मातीचं सैन्य आहे आणि कारण जे आहे ते मातीपासून सैन्य बनवणारे कारागीर आहेत. त्यांना एक करू म्हटलं तर ते होऊ शकत नाही असं समर्थ म्हणतायत. कार्य आणि कारण एक होत नाही. तथापि होईल पंचभौतिक, निर्गुण नव्हे काही एक. तरी पण इथं कार्य म्हणजे मातीचं सैन्य आणि कारण म्हणजे मातीचं सैन्य बनवणारा, या दोन्हीही पंचभौतिक असल्यानं तत्वतः एकच आहेत असं म्हणता येईल. कार्यकारण संबंध हा पंचभूतांना सोडून नसतो, म्हणून निर्गुणाला तो लागू पडत नाही हे तत्व समर्थ सांगतायत.
एक गोष्ट खरी की समजा मातीतून भांडं निर्माण केलं किंवा सैन्य निर्माण केलं तर ते सैन्य किंवा ते भांडं आणि ते भांडं बनवणारा या दोन गोष्टी वेगळ्या राहतात. पण ह्या दोन्हीही गोष्टी स्थूलच झाल्या. म्हणजे कार्यकारणाचा नियम स्थूलामध्ये लागू होतो. भगवंत निर्गुण आहे, त्यामुळे तिथे तोही नियम लागू होत नाही. स्थूलातील उदाहरण देऊन एवढं सांगता येईल की भांडं बनवणारा तो वेगळा आहे आणि भांडं म्हणजे कुंभार नाही. पण सृष्टीकर्ता जो आहे तो पूर्णपणे निर्गुण आहे, त्यामुळे तिथून कार्य आणि कारण बाजूला काढता येत नाही. अवघी सृष्टी जो करता तो ते सृष्टीहूनही परता, तेथे संशयाची वार्ता काढूची नये. म्हणून संपूर्ण सृष्टीचा कर्ता हा त्या सृष्टीपासून वेगळा आहे हे निश्चित. समर्थ म्हणतायत इथं संशय घेऊ नये. जरी सृष्टी, दृश्य आणि त्या दृश्याचा निर्माणकर्ता या न्यायानं समर्थ विषय सांगत असले तरी आपण सखोल अर्थ पाहतोय आणि सूक्ष्मतेनं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतंय की समर्थांना हेच सुचवायचं आहे की भगवंताचा अनुभव आपल्या देहाच्या, देहबुद्धीच्या, मनाच्या पलीकडचा आहे. जोपर्यंत आपण मनावरती आहे, आपल्या देहबुद्धीवरती आहे, तोपर्यंत आपण आपल्या सापेक्ष जग पाहणार, दृश्य पाहणार, जे अर्थातच दृश्य असल्यामुळं कुणीतरी त्याचा निर्माण करता आहे, तो त्या दृश्यामध्ये सापडत नाही. जेव्हा मी कुणी नाही हे कळून येतं तेव्हा देव कुणीतरी आहे हेही कळून येतं. ही परमार्थातील वस्तुस्थिती आहे. खांबसूत्रीची बाहुली जेणे पुरुषे नाचविली, तोची बाहुली हे बोली घडे केवी. कळसूत्री बाहुल्यांचा खेळ असतो पहा. समर्थ म्हणतायत जो वरून त्या बाहुल्या हलवतो ती व्यक्ती आणि बाहुली एकच आहे असं कसं म्हणता येईल? शेवटी बाहुली ती बाहुली आणि तिला हलवणारा तो हलवणारा, सत्तारूप भगवंत. छाया मंडपीची सेना सृष्टीसारखीच रचना, सूत्रे चाळी परिते नाना व्यक्ती नव्हे. अंधाऱ्या जागी एखाद्या पडद्यावरती सावल्यांचा खेळ घडतो पहा. आत्ताच्या काळातला चित्रपट म्हणू आपण. चित्रपट बनवणारा, चित्रपट घडवणारा, चित्रपट प्रकाशाच्या माध्यमानं पडद्यावरती टाकणारा मनुष्य वेगळा राहतो आणि पडद्यावरची चित्र ही भासमानच राहतात. त्या न्यायानं सर्व सृष्टी मिथ्या आहे आणि भगवंत त्याचा कर्ता आहे जो या सृष्टीपासून वेगळा राहतो हे समर्थ सांगतायत. तैसा सृष्टीकर्ता देव परी तो नव्हे सृष्टीभाव, जेणे केले नाना जीव तो जीव कैसेनी.
त्याचप्रमाणे सृष्टीकर्ता जो देव आहे तो सृष्टीमध्ये असत नाही. समर्थ म्हणतात, ज्यानं नाना पद्धतीचे जीव निर्माण केले तो स्वतः जीव कसा असेल? तो आत्मा आहे आणि तोच खरा देव आहे. आपले अनुभव, आपल्या गोष्टी पाहणं, आपल्याला दृश्याचा अनुभव येणं या सर्व मर्यादा ओलांडून पलीकडे, म्हणजेच आपल्या मीपणाच्या पलीकडे गेल्याशिवाय त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती होणार नाही. आणि तोच भगवंत चराचरात दाटून असला तरी तो जोपर्यंत आपण आपल्या देहबुद्धीच्या चष्म्यातून पाहतो तोपर्यंत दिसू शकत नाही. म्हणून त्या न्यायानं तो सृष्टीमध्ये सापडत नाही. पण आपण आपली देहबुद्धी सांडली, अहंकार टाकला की आपल्यापाशीच तो आहे हे कळून येतं आणि मग तो सृष्टीत कसा दाटून आहे हेही समजून येतं. त्यामुळं कुणी इथे संशय निर्माण करून घेऊ नये किंवा विपर्यास करून घेऊ नये की समर्थ देव मूर्तीमध्ये नाही, दगडात नाही असं कसं सांगतात, समर्थ सृष्टीमध्ये देव नाही असं कसं सांगतात. संत तर आपल्याला म्हणतायत की भगवंत सर्वत्र आहे. हाच तर फरक समर्थ सांगताहेत की स्थूल दृष्टी कशी आहे आणि ज्ञानदृष्टी कशी आहे. तुकाराम महाराजांना भगवंत सर्वत्र आहे पण आपल्याला नाही. का बरं? कारण तुकाराम महाराजांना आतला भगवंत सापडला म्हणून. ज्याला स्वरूपाचा अनुभव आला त्यालाच हे कळून येईल की भगवंत सर्वत्र दाटून आहे. जो स्वरूपाच्या अनुभवात नाही, देहबुद्धीच्या अनुभवात आहे, त्याच्यासाठी सृष्टीमध्ये भगवंत नाही ही तथ्यता समर्थ सांगतायत. त्यानं हे जाणून घ्यावं की भगवंत नेमका कसा आहे आणि कुठे आहे. तो दृश्यापेक्षा वेगळा आहे, तो सृष्टीपेक्षा वेगळा आहे, पण दृश्याचा आणि सृष्टीचा निर्माणकर्ता तो आहे. तो निर्गुण आहे, पण निर्गुण असूनही सर्व सत्तारूपानं व्यापून आहे. हे जाणून घेऊन आपण म्हणजे देहबुद्धीचे आपण म्हणजे भगवंत नाही हे आधी जाणावं आणि आपल्या खऱ्या स्वरूपाला प्राप्त व्हावं. या देहाच्या आत जे चैतन्य तत्व आहे त्यामुळं देह चालतो, बोलतो, दृश्याचा अनुभव घेतो, पण त्या दृश्यामध्ये, त्या देहामध्ये ते चैतन्य मिळत नाही. म्हणून तर पहा, जेव्हा प्राण निघून जातात तेव्हा या देहाला कुणी शिवतसुद्धा नाही. काही तासात जाळून टाका असं आपण म्हणतो. कितीही सुंदर असला, कितीही महान कर्तृत्व केलेला देह जरी असला तरी जेव्हा प्राण निघून जातो तेव्हा त्या देहाची किंमत शून्य होते. प्राण गेलिया शरीर काय करील व्यवहार, त्याला व्यवहार त्या ठिकाणी नाही, त्याची किंमत पूर्णपणे शून्य झाली. आता तो केवळ निर्जीव वस्तू होऊन पडला.
मग जोपर्यंत देव होता तोपर्यंतच त्याला किंमत होती, तर जोपर्यंत आपण देहात आहोत तोपर्यंतच या देहाला ज्याच्यामुळं किंमत आहे त्याला ओळखून घेतलं की देहबुद्धीचा पडदा पडून जातो. तो पडदा पडला की लक्षात येतं की ज्या सत्तेनं या देहाला किंमत आहे त्याच सत्तेनं संपूर्ण सृष्टीला किंमत आहे. जसा त्यानं हा देह घडवला तशीच त्यानं ही सृष्टी घडवलेली आहे. मी मात्र या देहाला मी समजत होतो, या सृष्टीला सत्य समजत होतो. सत्य तर केवळ तो एक आत्माच आहे. अशाच पद्धतीनं समर्थांनी पुढे आपल्याला पटवून दिलेलं आहे. जे जे जया करणे पडे ते ते तो हे कैसे घडे, म्हणून वायाची बापुडे संदेही पडती. समर्थ म्हणतायत, जो कुणी जे जे काही करतो ते कार्य म्हणजेच तो, असं कसं घडू शकेल? ते त्याच्याकडून झालेलं कार्य आहे ना. करता हा कार्याहून भिन्न राहतो. लोक बिचारे मात्र कारण नसताना उगाच संशयात पडतात असं समर्थ म्हणतायत. सृष्टी ऐसेची स्वभावे गोपुर निर्मिले बरवे, परी तो गोपुर करता नव्हे निश्चयेसी. एका कारागिरानं नाना प्रसंग दाखवणारं देवालयाच्या द्वारावरती उंच गोपुर निर्माण केलं. आजही पहा, काही देवळांमध्ये आपण जर गेलो तर वेगवेगळी चित्रे मंदिराच्या भिंतीवरती किंवा कळसाच्या आतल्या बाजूला वगैरे रेखाटलेली असतात. आता त्यातले देखावे, त्यातल्या व्यक्ती अगदी हुबेहूब दिसतात, पण गोपूर आणि त्याचा कर्ता एक नव्हे असं समर्थ म्हणतायत. जे उदाहरण ते कुंभाराच्या बाबतीत देतात तेच गोपुराच्या बाबतीत देतात. उदाहरणे वेगळी वेगळी आहेत, तत्व त्यांना एकच सांगायचं आहे की दृश्यापासून भगवंत निराळा आहे. तैसे जग निर्मिले जेणे तो वेगळा पूर्णपणे, एक म्हणती मूर्खपणे जगतोची जगदीश. त्याचप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे गोपूर करणारा गोपुरापेक्षा वेगळा आहे, त्याप्रमाणे जग ज्यानं निर्माण केलं तो जगाहून पूर्णपणे वेगळा आहे. समर्थ त्यांच्या भाषेत सांगतायत की काही मूर्ख लोक आहेत जे जगालाच जगदीश असं म्हणतात किंवा जग म्हणजेच जगदीश भगवंत असं म्हणतात. एवं जगदीश तो वेगळा, जग निर्माण त्याची कळा, तो सर्वांमध्ये परिनिराळा असोन सर्वी. थोडक्यात काय, तर जग निर्माण करणारा जगदीश हा जगामध्ये दाटून आहे खरा, पण जगापेक्षा वेगळा आहे. सगळ्यात आहे पण सगळ्याहून वेगळा आहे.
म्हणून भूतांचा कर्दमू यासी अलिप्त आत्मा रामू, अविद्या गुणे माया भ्रमू सत्यची वाटे. मायोपाधी जगडंबर आहे सर्वही साचार, ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही. जसं समर्थांनी कुंभारानं केलेलं भांड आणि कुंभार वेगळा राहतो हे सांगितलं, किंवा गोपूर निर्माण करणारा गोपुरापासून वेगळा राहतो, गोपूर कितीही हुबेहूब असलं तरी तो म्हणजे गोपूर नव्हे हे सांगितलं, किंवा कळसूत्री बाहुल्या, त्या बाहुल्या नाचवणारा बाहुल्यांहून वेगळा असतो हे सांगितलं. तसाच भाग पंचमहाभूतांच्या बाबतीत समर्थ सांगतायत. जे जे दृश्य आहे ते शेवटी काय आहे? पंचमहाभूतांचं मिश्रणच आहे. समर्थ म्हणतायत आत्माराम या पंचमहाभूतांच्या मिश्रणापासून पूर्णपणे वेगळा राहतो, पण आपण मायेच्या प्रभावाखाली असल्यामुळं आपल्याला भ्रमरूप असलेली सृष्टी सत्य वाटत राहते. मायोपाधी जगडंबर आहे सर्वही साचार, ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही. मायेनं निर्माण केलेला हा जगाचा पसारा, मायेनं निर्माण केलेला म्हणजे मायेमुळं आपल्याला भासणारा, त्याचा निर्माणकर्ता भगवंतच आहे, पण मायेमुळं आपल्याला तो दिसून येतो, अनुभवाला येतो. म्हणून मायेनं निर्माण केलेला हा जगाचा पसारा सगळा सत्य आहे असा विचित्र विचार किंवा विपरीत विचार अध्यात्माच्या ग्रंथात आढळून येत नाही असं समर्थ सांगतायत. म्हणजे समर्थ एक प्रकारे आपल्याला सावधही करतायत की ज्या ग्रंथामध्ये खरोखरचं अद्वैत तत्त्वज्ञान आहे, भगवंताच्या खऱ्या अस्तित्वाबद्दल जिथं वर्णन केलेलं आहे, विवरण केलेलं आहे, त्याच ग्रंथाचं श्रवण करावं. पण ज्या ग्रंथात मायेला सत्यत्व दिलं जातं आणि विपरीत विचार मांडले जातात त्या ग्रंथाचं श्रवण करू नये. समर्थ सांगतायत की खऱ्या आध्यात्मिक ग्रंथामध्ये असं विपरीत ज्ञान असत नाही. इथून पुढे समर्थांनी देव ही संकल्पना आणखी स्पष्ट करून मांडलेली आहे. शिवाय श्रोत्याला किंवा शिष्याला त्यामुळं काही प्रश्नही पडलेले आहेत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.